चांदण्याची छाया कापराची काया माऊलीची माया होता माझा भीमराया माऊलीची माया होता माझा भीमराया चुची चारा तसारा आईचा उभारा देत हो तसारा भीमाई परी चिल्या पिल्यावरी भीमाई परी चिल्ल्या पिल्यावरी पंख पांघराया होता माझा भीमराया पंख पांघराया होता माझा भीमराया बोलतात सारे विकासाची भाषा बोलतात सारे विकासाची भाषा लोपल निराशा निराशापल लोकली निराशा

येती जुन्या आठवणी वामनच्या मनी येती जुन्या आठवणी झुंज दिली खरी रामकुंडावरी झुंज दिली खरी रामकुंडावरी दगड गोटे खाया होता माझा धीमराया दगड गोटे खाया होता माझा भीमराया चांदण्याची छाया कापराची काया चांदण्याची छाया कापराची काया माऊलीची माया होता माझा भीमराया माऊलीची माया होता माझा भीमराया माउली माया होता ता मा म